राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकदिवसीय चिंतन शिबिर नागपूर शहरामध्ये पार पडत आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः पक्षाचे सर्वेसर्वा Ajit Pawar आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, तुम्ही आज शिबिराची सुरुवातच मंत्र्यांना इशारा देऊन केलेली आहे, नीट काम करा अन्यथा खुर्ची खाली करावी लागेल.
नाही, ह्यामध्ये काय झालं, सुनील तटकरेंनी काही भूमिका मांडली, भुजबळ साहेबांनी मांडली, प्रफुल्लभाईंनी मांडली, पण प्रफुल्लभाईंनी बोलत असताना काही खंत व्यक्त केली. शेवटी आज Ajit Pawar ह्या पदावर कशामुळे बसला? संघटनेमुळं, कार्यकर्त्यांमुळं, कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळं. आणि मग जर मला हे पद मिळालं तर मी कार्यकर्त्यांना बळ द्यायला नको का? मी संपर्क वाढवायला नको का? मी माझ्यावर असणाऱ्या विभागाची जबाबदारी सांभाळत सांभाळत पक्ष संघटना पण तितकीच महत्त्वाची असते. मला मिळालं म्हणजे संपलं असं नाही, इतरांना पण त्यांचं पुढचं भवितव्य आहे. आणि त्याच्यामुळं वेगवेगळ्या भागात फिरलं पाहिजे, गेलं पाहिजे. नुसतं जायचं आणि भोज्याला शिवायचं आणि परत यायचं असं नाही, चर्चा केली पाहिजे. जसं आज चिंतन शिबिराच्या निमित्तानं आम्ही बारा विषय घेतलेले आहेत. बारा विषयाच्या संदर्भात वेगवेगळे अनुभवी लोक, वेगवेगळे नव्या दमाचे, नव्या विचाराचे, नवीन जनरेशनचे मुलं मुली आणि बाकीचे मधल्या वयातले असे सगळे बसून चर्चा करतात. मी सगळा राऊंड मारून आलो तर अतिशय पॉझिटिव्ह अशा प्रकारची चर्चा. ही चर्चा मला आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना उद्याच्या काळात उपयोगी पडणार आहे. कारण मी ज्यावेळेस अर्थसंकल्प तयार करत असतो त्यावेळेस माझ्याकडं आठ लाख कोटी रुपयाचं बजेट कसं कुणा कुणाला द्यायचं हे असतं. त्यावेळेस बाबा हा विषय सरकारमध्ये काम करत असताना प्रकर्षाने आपल्याकडनं राहून जातोय आणि त्याला आपण जास्त प्राधान्य दिलं पाहिजे, अशा गोष्टी समजतात. आणि जेवढं तुम्ही लोकांच्यात जाल, जेवढं तुम्ही लोकांचे प्रश्न समजून घ्याल, तेवढं तुम्हाला निर्णय घेत असताना, धोरण ठरवत असताना आणि त्याची अंमलबजावणी करत असताना सोपं जातं. आणि त्याच्यामुळं प्रफुल्लभाईंनी काही अपेक्षा व्यक्त केली म्हणून मी सांगितलं की माझ्या सकट सगळ्यांना मी आठ पुढच्या आठ दिवसात तुम्ही मंत्रालयात किती काळ बसायचं ते तर बसावंच लागेल, तर ते तीन दिवस तरी किमान त्यांनी बसलं पाहिजे. आणि मग चार दिवस बाकीचे ते पालकमंत्री असतील तो जिल्हा, इतर जिल्हे असं आहे. आणि नाहीतर उगीच ठराविकच काही लोकांनी काम करायचं आणि बाकीच्यांनी फक्त त्याचा ते पद हे करायचं, सांभाळायचं, असं करून नाही चालत.
तुम्ही या चिंतन शिबिरामध्ये खरं तर पक्षाच्या वतीनं पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप आखला जाणार आहे, तर तो रोडमॅप Ajit Pawar यांना मुख्यमंत्री पदापर्यंत घेऊन जाईल असा असणार आहे?
मी तुम्हाला सांगू का, असा ह्या रोडमॅपला तुम्ही संघटनेला त्याच्यातनं मदत होते. हे मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये काहीही कुणी ठरवून होत नसतं. एकशे पंचेचाळीसचा आकडा जो मिळवेल तो मुख्यमंत्री होतो. एकनाथराव शिंदेंनी भाजपची मदत घेऊन मुख्यमंत्री झाले ना, झाले का नाही? आपण बघितलं की नाही? मागे देखील अनेक जण हे काही काँग्रेसच्या राजवटीत इथं काही बदल झाले, काही घटना अशा घडल्या की त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्याला जावं लागलं आणि दुसरा मुख्यमंत्री तिथं आला. असं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेकदा घडलेलं आहे.
तुमच्या बाबतीत कधी घडणार असं सगळ्या महाराष्ट्रातल्या तुमच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं?
मला मी मी त्याची वाट बघत नाही. मी तुम्हालाही सांगतो आणि तुमच्या महाराष्ट्रालाही सांगतो, मी कामाचा माणूस आहे, मला काम करायला आवडतं. मी कुठेही किती वाजता रात्री बारा एक वाजले तरी सकाळी लवकर उठून मी लोकांना भेटतो, काम करतो, मीटिंग घेतो, निर्णय घेतो, कार्यक्रम घेतो. हे मला आवडतं, हे मला समाधान देतं. आणि आता तर सगळ्यांनी मिळून माझ्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे, त्याच्यामुळे ते जबाबदारीचं भान ठेवून आपण डोकं शांत ठेवून, डोक्यावर बर्फ ठेवून वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, प्रश्न समजून घेतले पाहिजेत, अशा पद्धतीनं माझं मत आहे.
तुमची आरक्षण या विषयावरती काय भूमिका आहे? कारण विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीपासूनच आंतरवाली सराटीमधून जो वाद पेटलेला आहे आरक्षणावरून तो अजूनही शमलेला दिसत नाहीये. आता कुणबी प्रमाणपत्र देऊन कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न सरकारकडून झालेला आहे. तर जेव्हा जेव्हा वाद पेटतं तेव्हा तेव्हा त्या काळात तुम्ही सक्रिय नसाल किंवा तुम्ही त्यावरती भाष्य जास्त करताना दिसत नाही. नक्की तुमची यावरती
सक्रिय राहायचं म्हणजे काय करायचं? वास्तविक कुठलाही प्रसंग आला तर मी त्या प्रसंगापासून दूर जाणारा कार्यकर्ता नाही. मी प्रत्येक गोष्ट माझ्या परीनं कशी आपण सोडवली पाहिजे, कसे आपण निर्णय घेतले पाहिजे याचा फार बारकाईने विचार करतो. त्याच्यामुळं मला एकच वाटतं, मी नेहमी सांगतो महाराष्ट्राला, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारे मानणारा आणि त्या त्या विचारधारेनं पुढं जाणारा आणि पक्षालाही त्याच विचारधारेनं पुढं नेणारा हा एक मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं माझे कुणाला जे आरक्षण दिलेलं आहे घटनेने, बाबासाहेब आंबेडकरांनी किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्याच्यामध्ये कुणावर अन्याय पण होऊ नये आणि कुणाला जर मागणी केल्यानंतर ती मागणी रास्त असेल तर त्याच्यातनं मार्ग निघून एक सामाजिक सलोखा पण निर्माण व्हावा आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये शांतता पण प्रस्थापित राहावी. याच्यातनं समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये अंतर पाडून कधी कुठला देश, कुठलं राज्य, कुठला घटक हा फार काळ काही कुठली गोष्ट करू शकत नाही.
आता हैदराबाद गॅझेटच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ जे सरकारमधले मंत्री आहेत, तुमच्या पक्षाचे ते नेते आहेत, त्यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. तर त्यांच्या भूमिकेमुळे, त्यांच्या वेगळ्या लाईनमुळे तुम्हा पक्षाला काही फटका बसेल?
नाही नाही, त्यांनी वेगळी काही भूमिका घेतली नाही. त्यांनी एवढंच सांगितलेलं आहे, हैदराबाद गॅझेटरमध्ये गॅ गॅझेटियरमध्ये जे काही पुरावे असतील त्या पुरावे देणाऱ्यांना दिलं तर त्यांचा कुठला विरोध नाहीच आहे, त्यांचा तसा तिथं विरोध नाहीच आहे. तुम्ही नीट ऐका त्यांचं.
पण ज्या पद्धतीने आव्हान देत आहेत तर त्यांच्या या भूमिकेमुळे
आता काय झालंय, कुणीतरी आव्हान दिलं की दुसरा प्रति आव्हान देतो, ही समाजाची रीत आहे. प्रत्येकाने तारतम्य ठेवून बोलावं, वागावं, चालावं आणि भूमिका मांडावी.
दोन दिवसांपूर्वी तुम्ही असं म्हणाले की पक्षात कोणी येत असेल तर त्याला घ्या, आपल्याला तिकीट द्यायची जर जर तिकीट वाटपा वाटपावेळी आपल्याला दिल्लीमध्ये विचारायची काही गरज नाही, असं तुम्ही.
अहो, दिल्लीमध्ये म्हणजे बऱ्याच पक्षाला त्यांचे हेडक्वार्टर दिल्लीत असतात. तुम्ही पत्रकार मित्र एवढा त्याचा वेगळा अर्थ काढता. आमचा पक्षाच्या संदर्भातलं हेडक्वार्टर हे मुंबईत आहे, त्याच्यामुळं कुठलेही निर्णय आमचे महाराष्ट्रात म्हणजे मुंबईत होतील. शिवसेनेचे निर्णय शिव आमचे एकनाथराव शिंदे महाराष्ट्रात आहेत, त्यांच्याही दिल्लीत होणार नाही, त्यांच्याही महाराष्ट्रात होतील. uddhav thackeray जींच्याही महाराष्ट्रात होतील, Raj Thackeray जींचे पण महाराष्ट्रात होतील. हे तर खरं आहे का नाही? मग तसं बोलायचं नाही का तुम्ही? हो का, मराठी भाषेचा अर्थ शब्दांचा तुम्ही काढावा तसा काढू शकता आणि त्याच्यातून समज गैरसमज निर्माण करू शकता. माझं फक्त सांगण्याचं एवढंच तात त्याच्यातलं तात्पर्य होतं की बाबा आपल्याला बऱ्याच जणांना दिल्लीत जाऊन थांबावं लागतं, वेळ घ्यावी लागते, लाईन लावावी लागते, मग भेटावं लागतं. आम्ही काँग्रेसची कारकीर्द बघितली ना, मी काँग्रेसमध्ये होतो ना, एक्क्याण्णवला मी काँग्रेसच्या तिकिटावरच खासदार झालो पहिला. त्याच्यामुळं ह्या हेतूने बोललो, त्याच्यातनं वेगळा अर्थ नाही माझा.
नक्कीच. शिबिराच्या माध्यमातून, वेगवेगळ्या सभांच्या माध्यमातून, दौऱ्यांच्या माध्यमातून तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न सध्या तुम्ही करताय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इतर पक्षाचे नेते अर्थात sharad pawar गटातले काही आमदार आपल्या पक्षात यावे यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का किंवा काही संपर्क आहे का?
का
काही नेते जे आमदार आहेत, संदीप क्षीरसागर असतील, यांची जवळीक तुमच्या खूप जास्त आम्हाला पाहायला मिळते
उद्याच्याला प्रत्येकजण महाराष्ट्रामध्ये काम करत असताना, देश पातळीवर काम करत असताना आम्ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांनी पुढं चाललेलो आहे. त्यांनी महाराष्ट्राला बेरजेचं राजकारण ठरवलं, शिकवलेलं आहे. बेरजेचं राजकारण करण्याचं आमचं काम आहे, आम्ही करतो.
आहे का? पण संपर्कात आहेत का?
हो का, तुम्हाला आधीच सांगून जागा करण्यात अर्थ नाही. योग्य वेळ योग्य काळ आल्यानंतर काय होतं ते पहा.
नक्कीच. सध्या ठाकरे बंधू जे काही एकत्र आले त्यांची चर्चा राज्यभरामध्ये जोरदार सुरू आहे. वीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले, तर आता हा प्रश्न उपस्थित केला जातोय की काका पुतण्या कधी एकत्र येणार राजकीयदृष्ट्या? कौटुंबिक तर तुम्ही एकत्र आहातच, पण राजकीयदृष्ट्या एकत्र येणार का, अशी काही शक्यता आहे?
काय मी देशाच्या म्हणजे रुलिंग पार्टीमध्ये असल्यानंतर तुम्हाला योजना राबवता येतात, तुम्हाला काम करता येतं, तुम्हाला निर्णय घेता येतात, तुम्हाला वेगवेगळ्या प्रश्नांची सोडवणूक करून त्याची अंमलबजावणी करता येते. प्रत्येकाचंच ते तसं मत असतं असं नाही. मला इतरांच्याबद्दल काही तशाबद्दल बोलायचं नाही, परंतु सध्या जनतेने आम्हाला Mahayuti ला प्रचंड मोठं पाठबळ दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमची पुढची वाटचाल चाललेली आहे. त्याच्यातून कुणाला दुखवावं किंवा आणखीन काही करावं असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे मी तो विचार करत
पण भविष्यात अशी काही शक्यता आहे का दोन्ही तुम्ही एक अखंड राष्ट्रवादी होऊ शकता?
तुम्हाला मी सांगतो, हे जर तरला अर्थ नसतो राजकारणात. राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो, कुणीच कुणाचा कायमचा मित्र पण नसतो. ते आमच्या मराठीत म्हणतात, आत्याबाईला मिशा असते तर काय म्हटलं असतं, त्याला काय अर्थ आहे? मिशा नाहीतच तर कशाला आत्याबाईला काय म्हणायचं, आत्याबाईला आत्याबाईच म्हणायचं.
नेहमी
म्हणून हे जे काही तुम्ही म्हणताय ते पुढचं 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 काय असेल ते काळ आणि वेळेच सांगेल.
राजकीयदृष्ट्या तर तुम्ही वेगळे झालात झालात कौटुंबिकदृष्ट्या तुम्ही एकत्र आहात, कौटुंबिक तुम्ही सोबत आहात असं वारंवार आम्ही ऐकतो, सुप्रियाताई सुद्धा बोलतात, तुम्ही म्हणतात, पण राखी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आता ताईंकडे जाताना दिसत नाही, दुरावा कायम दिसतोय.
ह्यावेळेस मी पुण्यात होतो. पुण्यात ज्या बहिणी होत्या त्यांच्याकडनं मी राखी बांधून घेतली. पुण्यामध्ये म्हणजे आता जर ह्या ह्या वर्षीचं सांगतो, ह्या वर्षीचं मी पुण्यात होतो, मागच्या वर्षीचं मला आठवत नाही मी कुठं होतो, परंतु ह्या वर्षी पुण्यात होतो.
मागच्या वर्षीही नव्हतं.
माझ्या बऱ्याच बहिणींनी मला त्या दिवशी राखी बांधली. माझ्याकडं म्हणजे मी एका बहिणीकडे जेवलो, पण तिनंच सगळ्यांना बोलवलं होतं आणि तिथं कार्यक्रम केलेला होता.
नक्कीच लाडक्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जो योजना जेव्हा लागू झाली तेव्हा विधानसभेमध्ये अर्थात Mahayuti ला भरघोस यश मिळालं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच प्रकारे तुम्हाला यश मिळावे यासाठी लाडक्या बहिणींच्या पगारामध्ये काही वाढ होणार आहे का? कारण तुम्ही अर्थमंत्री आहात, तुमच्या हातामध्ये आहेत.
हे का, हा माझ्या लाडक्या बहिणींचा पगार नाही, याला पगार म्हणणं हे अतिशय चुकीचं आहे. यामध्ये आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतोय. आम्ही ही सुरुवात केली त्यावेळेस रक्षाबंधन होतं. तुम्ही पण कुठल्या न कुठल्या भावाची बहीण आहात आणि त्याच्यावर बहीण ज्यावेळेस भावाकडे जाते किंवा भाऊ बहिणीकडे जातो त्यावेळेस आपली बाप दाद्यापासून आलेली परंपरा आहे आणि त्या परंपरेप्रमाणे आपण वागतो, चालतो, पुढं जातो. हे कुठल्या गोष्टी आम्ही मतावर लक्ष केंद्रित करून करतोय असं कृपया समजू नये. महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याच्या करता आम्ही पहिलं बिल तीस टक्के आलं तेव्हाही मी सभागृहात होतो, रात्री अडीचपर्यंत थांबलो होतो, बिल मंजूर करून घेतलं. पवारसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी वर्षावरून फोन लावला आम्हाला की कोणी सभागृह सोडायचं नाही, कोणी बिल मंजूर झाल्याशिवाय हलायचं नाही. त्याच्यानंतर पन्नास टक्के केलं, त्यावेळेस आम्हीच सरकारमध्ये होतो, आम्हीच ते निर्णय कॅबिनेटला आणले, केले आणि त्याची अंमलबजावणी केली. आता मोदी साहेबांनी दोन हजार एकोणतीसला खासदारकी आणि आमदारकीला पण ते बिल आणलेलं आहे. त्याच्यावर महिलांना संधी मिळाली पाहिजे, मान सन्मान दिला पाहिजे, त्यांना तरी रिस्पेक्ट देणं हे आपलं काम आहे, ते आपली संस्कृती आहे, तसं आम्ही करतो.
एकवीसशे रुपये कधी होणार?
यामध्ये मी तसं काही सांगू, योग्य वेळ आल्यावर योग्य गोष्ट करू.
नक्कीच. कशा प्रकारे म्हणजे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामुळे युती होणार नाही होणार, ग्राउंड पातळीवरती जे राजकारण आहे ते राजकारण बघून युती करण्यासंदर्भात अर्थात तुम्ही निवडणुका जाहीर झाल्यानंतर
त्या त्या वे त्या त्यावेळेसची परिस्थिती तिथली तिथली राजकीय भौगोलिक बघून ते ते जिल्ह्याच्या ठिकाणी ह्याबद्दलचे निर्णय होतील.
गोपीचंद पडळकर तुमच्यावरती सुद्धा अनेक वेळा टीका करतात, sharad pawar यांच्या यांच्यावर सुद्धा टीका करतात. आता त्यांनी जयंत पाटील यांच्याबद्दल जी टीका केलेली आहे त्याचा निषेध राजकीय नेते व्यक्त करताना पाहायला मिळतात. sharad pawar यांनी सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी फोनद्वारे चर्चा केली आणि कुठेतरी अशा प्रकारे टीका होणं हे योग्य नाही असं म्हटलं. तुमचं यावरती काय मत आहे अशा प्रकारे भाषण?
माझं ह्याबद्दल एवढंच मत आहे, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राजकारण कसं करायचं असतं, सुसंस्कृतपणा कसा दाखवायचा असतो, कसं तुम्ही वागायचं असतं, बोलायचं असतं, राहायचं असतं आणि विरोधकांना पण त्यांचा मान सन्मान ठेवायचा असतो हे आपल्याला शिकवलेलं आहे. त्याचंच अनुकरण सगळ्यांनी केलं पाहिजे. कुणीही आरे करू नये. आरे कुणी केलं तर दुसरे कार्य करायला काही गप्प बसणार नाही. कुणी काही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन बोललं तर त्यांना जशास तसं उत्तर देण्याची धमक आणि ताकद इतरांच्यामध्ये पण आहे, ते पण बोलणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. भले तो बोलणारा सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो किंवा राजकीय पक्षाशी संबंध नसलेला असो, कुणी असलं तरी त्यांनी हे भान ठेवलं.
असे नेत्यांचे कान टोचले पाहिजे.
या अशा लोकांचे या अशा लोकांच्या बाबतीत हे जर कुणी बोलत असेल तर विनाशकाले विपरीत बुद्धी आपण म्हण त्याला म्हणू शकतो.
नक्कीच दादा, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री Ajit Pawar, ज्यांनी दिलखुलासपणे प्रत्येक विषयावरती बातचीत केलेली आहे आणि आगामी दिवसामध्ये पक्षाची रणनीती कशा प्रकारे असणार या संदर्भात सुद्धा सविस्तर बातचीत केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेशसह सीमा आडे, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.